कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना येणाऱ्या अडचणी जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्यासाठी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे जनता दरबार आयोजित करत असतात. मात्र आमदार काळेंच्या जनता दरबारात अनेक नागरिकांनी विविध शासकीय विभागांच्या संदर्भातील समस्यांचा पाढा वाचल्याने समस्यांचा डोंगर उभा आहे. नागरिकांना आपल्या समस्या मांडता याव्या त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून दर सोमवारी विविध विभागाचे तसेच अधिवेशन काळात शनिवारी विविध विभागाचा जनता दरबार लावून नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या जाणून घेऊन त्यावर तोडगा काढणार आहे, अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालयात आयोजित जनता दरबारानंतर पत्रकारांशी बोलताना दिली आहे. शासकीय कार्यालयात नागरिकांचे प्रश्न मार्गी लागावे व हे प्रश्न मार्गी लागताना त्यांना त्रास होऊ नये यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांसाठी जनता दरबार व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. या जनता दरबारात हक्काचा विश्वासार्ह लोकप्रतिनिधी आपले प्रश्न ऐकून घेऊन तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांकडून त्याबाबत स्पष्टीकरण घेऊन समाधानकारक उत्तर न मिळाल्यास अधिकाऱ्याला जागेवर जाब विचारून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावत आहे. त्यामुळे आमदार काळेंच्या जनता दरबारात आपले प्रश्न आणि अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढती असल्याचे चित्र सोमवारी तहसील कार्यालयात झालेल्या जनता दरबारात दिसून आले. सर्वच विभागाचे प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी असल्यामुळे फक्त महसूल विभाग, भूमी अभिलेख, वन विभाग व शेती महामंडळ या विभागाच्या संदर्भात नागरिकांनी आपल्या अडचणी मांडाव्या असे आवाहन करण्यात आले होते. परंतु या जनता दरबारात देखील प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांची तहसील कार्यालयाच्या सभागृहात मोठी गर्दी होती. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांचे प्रश्न व अडचणी सविस्तरपणे जाणून घेतल्या. या अडचणी व प्रश्नांची पार्श्वभूमी संबंधित अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊन तक्रारदार व अधिकारी यांच्याशी समोरासमोर चर्चा करून संबंधित प्रश्नावर जागेवरच तोडगा काढून हे प्रश्न मार्गी लावले आहे.
तहसील कार्यालय, भूमी अभिलेख, वन विभाग आणि शेती महामंडळ या चार खात्यांचं जनता दरबार या ठिकाणी आयोजित केलेला होता. या सर्व विभागांच्या विविध अडचणी, लोकांच्या बऱ्याच वर्षांपासूनच्या काही अडचणी होत्या, ते त्या त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहे. आता खऱ्या अर्थाने गेले दोन अडीच तासापासून हा जनता दरबार चालू आहे, परंतु समस्या काही संपलेल्या नाही. अजूनही समस्या लोकांना मांडायच्या होत्या, वेळ पुरेसा पडलेला नाही. एकदा ही रुटीन आपली बसली, निश्चितपणे या अडचणी कमी कशा होतील असा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने पण करण्यात येईल. माझा देखील पाठपुरावा त्या ठिकाणी त्या त्या डिपार्टमेंटला राहील. माझ्या ऑफिसच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न टप्प्याटप्प्याने आपण मार्गी लावू अशा प्रकारचा शब्द देतो. आणि आपण अशाच पद्धतीने दर सोमवारी वेगवेगळे डिपार्टमेंट घेऊन आणि ज्यावेळेस अधिवेशनचा काळ असेल त्यावेळेस शनिवारी वेगळे वेगळे डिपार्टमेंटचा जनता दरबार लावून त्या ठिकाणी ते प्रश्न जास्तीत जास्त समोर येतील, लोकांना त्यांची अडचण त्या ठिकाणी मांडता येईल असा प्रयत्न आपण या जनता दरबारच्या माध्यमातून करू असं आपल्या सर्वांना सूचित करतो, माहिती देतो. पत्रकारांना पण आज त्यांचे विषय मांडता आले नाही, तर पुढच्या याच्यामध्ये तुमच्यापासून परत सुरुवात करू व त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. जबाबदारी सर्व मतदारांनी मला दिलेली, त्या जबाबदारीचं भान ठेवून मी जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो, शासन दरबारी करत असतो, विविध डिपार्टमेंटकडे करत असतो. तर त्या पद्धतीने पुढे जाऊया एवढंच सांगतो. आपण आल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.